आपल्या आजोळी पायी जाणाऱ्या एका मुलाला काही व्यसनाधीसांनी पुलावरून खाली फेकले गंभीररीत्या जखमी झालेल्या मुलाच्या दोन्ही पायाच्या घोट्यांची हाडत तुटली होती असताना उपचारासाठी सिव्हिल रुग्णालयात आल्यावर गोट्यांची जोखमीची यशस्वी शस्त्रक्रिया पार पडली आहे खरडी रेल्वे स्टेशन जवळच्या गावात राहणारा कृष्णा मुकणे आपल्या आजीकडे चा सुमारास महामार्ग येथील पुलावरून जात्यावेळी नशीत असलेल्या काही अज्ञात व्यक्तींनी दरम्यानच्या वेळेत कोणते कारण नसताना कृष्णाला उचलले आणि पुलावरून खाली फेकले मात्र खाली पडून कृष्णा जबर जखमी झाला होता त्याला उठताही येत नव्हतं जवळच काही त्यांनी कृष्णाची माहिती घेऊन सिव्हिल रुग्णालयात दाखल केले कृष्णाच्या दोन्ही पायांचे एक्स रे काढल्यावर गोट्यांची हाडं मोडली असल्याचं समजलं सिव्हिल रुग्णालयात गेल्या काही वर्षात गुंत गुंतागुंतीच्या जोखमीच्या शस्त्रक्रिया यशस्वी होत आहेत मात्र कृष्णाची काहीशी आव्हानात्मक शस्त्रक्रिया होती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली शस्त्रक्रिया करण्यात आली आहे दिवसात कृष्णाच्या दोन्ही गोटांच्या एकूण तीन शस्त्रक्रिया यशस्वी झाल्यात एका पायाला जखम असल्याने एक, जख एक शस्त्रक्रिया विलंबानं करावी लागली होती या शस्त्रक्रियेसाठी अस्थितज्ञ डॉक्टर विलास साळवे डॉक्टर अजित भुसागरे डॉक्टर मयूर नागरगोजे डॉक्टर दिपेश पाटील भूलतज्ञ डॉक्टर रुपाली यादव आणि सिस्टर गायकर पाटील सिस्टर राले सिस्टर बुद्धी सिस्टर आणि कर्मचारी ठाकरे मामा मिलिन मामा मदन मामा नितीन मामा यांनी अथक परिश्रम घेतले आहेत अज्ञात व्यक्तीने आमच्या कृष्णाला पुलावरून खाली फेकले जखमी अवस्थेत बघल्यावर आम्ही सर्वच घाबरलो परंतु सिव्हिल रुग्णालयाने कृष्णावर जे उपचार केले यासाठी के त्यांचे आभार मानावे तितके कमीच आहे असं मुलाचे वडील दिलीप मुकणे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केले तर कृष्णाच्या शस्त्रक्रियेसाठी खासगी रुग्णालयात मोठा खर्च झाला असता परंतु सिव्हिल रुग्णालयातील डॉक्टर आणि कर्मचारी वर्ग रुग्णासाठी शस्त्रक्रियेसाठी रुग्णालयात अत्याधुनिक उपकरणे ठेवण्यात त्यामुळे खासगी रुग्णालयात होणाऱ्या जोखमीच्या शस्त्रक्रिया ही सिव्हिल रुग्णालयात होत आहेत असं डॉक्टर कैलास पवार जिल्हा शल्य चिकित्सक यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे एक चौदा वर्षाचा मुलगा जो ब्रिजवर पुलावर पडला होता आणि तो सर्व पडल्यामुळे त्या पायाच्या दोघं घोट्याला सिव्हिअर इंजरी झाली होती आणि कॉम्प्लेक्स फ्रॅक्चर झाला होता डिफिकल्ट सर्जरीज होती एक तर तो पडला चारला आमच्याकडे ॲडमिट केला डायरेक्ट खरडीवर आला होता डॉक्टर साळवे डॉक्टर धीरज महागडे ऑर्थोपेडिक सर्जन दोघांनी मिळून पेशंटला असेच केलं त्या पेशंटला इथे पुढे जायला तयारी नव्हता तरी इथे ऑपरेशन करायचं सांगितलं आम्हाला विनंतीच केली ते आणि आम्ही ठरवलं की पुढे इथेच करू ऑपरेशन तर ऑपरेशन केलं डिफिकल्ट सर्जरी होती त्याच्या टोटल आम्ही तीन सर्जरीज केल्या पहिल्या दोन सर्जरीज केल्या त्याच्यानंतर त्याच्यानंतर काही करेक्शनसाठी तिसऱ्या सर्जरीची पण गरज पडली तर आजच्या घडीला बच्चू अतिशय व्यवस्थित आहे एक मुलगा आहे पूर्ण आयुष्य पडलेला आहे तो त्याच्या पायावर उभं राहणं हा सगळ्यात मोठा चॅलेंज होता आणि जो फ्रॅक्चर होता खूप कॉम्प्लेक्स होता परंतु आमच्या ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर साळवी सरांनी जे काही मेहनत घेतली त्याच्यामागे काम केलं डिफिकल्ट सर्जरी होती ती आम्ही सिव्हिलला केली आ, मी सगळ्यांना विनंती हेच करतो की चांगल्याच चांगलं काम करण्याचा मी नेहमी प्रयत्न करत असतो ज्या ज्या सिच्युएशन येतात बरेचसे आपल्याकडचे गरीब ग गर ग्रामीण भागातले लोक येत राहतात त्यांना जास्त माहीत नसतं बोलण्याचंही त्यांच्याकडे लँग्वेजचंही त्यांचा बॅरियर असतो ह्या लोकांना मदत करणं हेच एक उद्दिष्ट असतं त्याच्यामुळे आम्ही अशा सर्जरीच करतो आणि एक विनंती करतो मी सगळ्यांना की असं जर काही डिफिकल्टी आहेत जे काही ज्यांना गरज आहे त्यांनी कृपया किंवा प्रायवेटमध्ये याचा जर खर्च तुम्ही करायला गेलं ते मला वाटत नाही की दहा पंधरा लाखापेक्षा कमी याला खर्च झाला असता टोटल सगळ्या गोष्टी एवढे दिवस हॉस्पिटल स्टे आणि ट्रीटमेंट मेडिसिन इंजेक्शन्स आणि ऑपरेशन्स वगैरे हो ते गोरगरिबीसाठी अतिशय चांगली गोष्ट आहे तर आ, ही सगळ्यांनाही विनंती करेल मी आव्हाने करेल की जास्त जास्त आमच्या जेवढ्या सरकारी संस्था आहे त्याचा उपयोग करून घ्यायला पाहिजे इकडे येऊन पेशंट दाखवायला पाहिजे इथे ट्रीट करून घ्यायला पाहिजे धन्यवाद